राजाच्या बहिणीचा लगीन असा, सगळ्यांनी यज्ञाक तयार, सगळ्यांनी यज्ञाक तयार. राजाच्या बहिणीचा लगीन असा ऐकल्यास प्रत्येकान लक्षात द्या, राजाच्या बहिणीचा लगीन असा, सगळ्यांनी यज्ञाक येवचा असा, पण सत्यका प्रत्येकान आपापल्या घराकडे जाऊन येवचा असा, फक्त आयुष्य नको आणि सगळे यज्ञ ऐकल्यास लगीन लवकरात लवकर असा. पण काय झालं माहिती, आमच्या काही पती काही, आम्ही दोन माणसा, मी आणि माझी आजी आणि दोन आमची बायबा. ती सकाळी सोयाची आणि साड्या घेऊन जायची आणि संध्याकाळी खाली उठायची. एक वेळ असाच झाला, मी सकाळी गोलवा सोडलोय आणि सडा गेलोय, सडा गेलोय, संध्याकाळी खाली उठायचोय, खाली उठायचो तर आजी अशी उभी, नातवा बघतो काय राजाच्या बहिणीचा लगीन असा, त्या लग्नाक जावया. मी सांगे आम्ही गरीब माणसा, राजाच्या बहिणीचं लगीन असं आमचा काय कोणचा, तर म्हणून जावया, त्यांनी मान दिलो पती का दिलेली असा, त्या लग्नाक जावया. मग मी आजी काय सांगितलंय, वाय वा तू येत बाल मी नाही आणि बाजारात गेय आणि बाई एक साडी आणि पोळपान येय ऐकयास सगळ्या ये ऐकयास हुसळ ये. आजी सगळे माका बरोबर राती उठय, आजी माका बरोबर राती उठय आणि पहिले हळद घातया, हळद घातया कोंबड्या बसल्या आणि वाट्याक लागले. पण गेले कशी कोण उशा कोण लागलो सागोती कोण कोण नाही कसो
म्हणून आवाज द्वारावरती येतोय.
पण मी तुम्ही
तुम्ही स्वागत करा. प्रत्यक्ष.
अरे कोण नाही कसो. ए ए ए रम्यो, तू माझं पाहुणं, तू माझं मेवणं, तू माझं कोणाचं, मग माका नायक कित्या म्हणतो?
का नाही नाही नाही. अरे मी देवाचं नाव घेतलं.
कोण देव?
माझा देव नारायण याचं नाव घेतलं.
तुझ्या देवाचं नाव घेतो. हा हा हा, तुझं नाव काय?
माझं नाव नारद.
नाही आलो मी पण आई
अरे मी श्रीफळ नव्हे, माझं नाव नारद.
नाही. हा नायद नायद तू.
अरे वृद्ध नव्हे, नारद.
हा नायद नायद नायद.
बरं मला सांग, तू कोण?
काय काय मी मी कोण?
हो.
माका तू ऐकाल नाही, माका तू ऐकाल नाही.
नाही रे.
मी नवलो नवलो यज्ञाक ये यज्ञाक.
अरे कोण? हा म्हणजे नवरदेव लग्नासाठी आला जेवायला.
हो यज्ञाक ये. अशी किती माझी होय?
हा
हो मी हळद चावली यज्ञाक ये.
हा नवरदेव म्हणून आला.
हा यज्ञाक ये यज्ञाक.
बरं नाव काय तुझं?
माझं ना माका वळखलं ना तू?
नाही रे, नाही रे.
माका वळखलं ना? माका सगळे वळखतो.
अरे सारे तर तुला ओळखतात पण मी ओळखत नाही.
हा वळखलं नाही?
नाही.
माझं नाव माहित नाही तुका?
सांग
हनुमान मारुती वांडय.
काय म्हणालास?
हनुमान मारुती वाटय.
यातलं नेमकं तुझं नाव कोणतं?
मारुती.
मग मला सांग, तुझं नाव जर का मारुती असेल ते प्रथम लावलं पाहिजे, मग बापाचं नाव प्रथम का लावलं?
हा. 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 हा, ह्या माहित नाही, हा गुपिता मोठा.
कोणतं रे?
माका बापाशीन काय सांगियान, तुका जन्माक गायतोय, माझं नाव फुले काळू वया, माझ्या बापाई नाव फुले गाय, माझं नाव पाचलंय.
काय सांगितलं? हा. हम्म. नाही, एकंदरीत माझ्या लक्षात आलं, तू बापाचंच नाव नव्हे, संपूर्ण खानदानाचं नाव वरती काढणार आहे.
हा. होय. तुझं नाव ना, तुझं पण नाव आहे काढतंय.
माझं नको काढू, मी तत्पर आहे.
हम्म. हा.
बरं, कुठून आला?
मी ह्या तुका माहित नाही?
नाही रे.
अरे माका तो वाया गेला नाही.
अरे कुठून आलास तू?
मी खुश नाही तुका पुई.
हो. ए
हा, चला खायचं खायचं तुका पुई, त्याच्या पुई माका पुई.
इकडे इकडून आला म्हणजे फार दुरून आला.
हा, थंय सुनी रे, थंय सुनी. हा, दिवशी दिवशी.
पण मला सांग, तुझ्याकडे पाहिल्यानंतर मला संशय वाटू लागला.
हा, संशय घेऊ नको.
आणि संशय कोणत्या गोष्टीचा असेल मला सांग, तुझा डोळा कोणी फोडला?
बसलो. हा. ए डोळा फोडूक नाही, मी पंची काय काढलंच नाही, तो डोळा कसं कोण फोडतो?
मग मग असं कसं झालं?
ह्या आजीन काम काय या?
आजीनं आजीनं काय केलं काय?
होय, आजीन काय केल्या, आजीन काय केल्या?
हा, काय केलं?
आम्ही घरात दोनच माणसं, दोनच माणसं, मी आणि आजी आणि दोन आमची गोयवा.
दोन. हम्म. काय?
गोयवा गोयवा, एक म्हस आणि एक येडो.
हा गुरु वेडा आहे.
अरे येडा नो, येडा येडा, व्हाईक व्हाईक व्हाईक.
हा वेडा. हा, त्याचं काय?
हा, त्या दोघांकडून मी सगळ्या जातोय आणि सगळ्यापासून खाली उतारलोय आणि आजी आमची वाटे उभी होई आणि वय नातवा बघत काय, राजाच्या बहिणीचा लगीन लग्नाक जाव वया.
मग हा. हम्म. हम्म. वा वा.
होय, आजी सगळे गोयवा तुझ्याच पान मी बाजार गेले, बाईला साडी घेऊन ये ऐक आणि घरात ये. आजी एक सांगली, मी झोप झोपते, माका तीन वाजता उठतय.
हा.
आजी तीन वाजता उठते, माका हळद घातल्यान आणि म्हणून मी हळद जाऊची आणि माका म्हटला गोत्यात जातोय.
हम्म. हा.
ऐक गोत्यात गेलोय, असा सगळा सामान जेवण केला आणि बसलोय आणि असा पाणी मारलोय, पाणी मारतो की आणि हात घातलोय, येड्यात लात मारली हो.
हम्म. हम्म. इकडे मारशील.
नाही नाही नाही, लात मारली महात्मा, माका संशय येऊ, ह्या म्हशीचं दूध मीच काढतोय, आज म्हशीन लात किती मारल्यान मन परत कंदी बताय आणि परत गोत्यात घ्यान बघतोय, दूध कोणाचा काही होतोय, कोणाचं दूध काही होतोय, कोणाचा रेड्याचा दूध काही होतोय.
हा. हम्म. काय रे? कुणाचं कुणाचं रे? कुणाचं? ए, तुला रेडा आणि म्हैस यातला फरक कळत नाही.
हा, नंतर कळलो ऐक हा, तेव्हा ती लात मारली तेव्हा तो तेव्हा दूध ऐक.
कळत. बरं ठीक आहे, ही सारी गडबड आजीमुळे झाली.
हो, आजी आजी कसो.
दुसरा संशय कोणता असेल? तू दिसायला सुंदर आहेस, पण तुझी मिशी अर्धी कशी?
हा बघ, हा, त्या पपियान काम करूया, तो पपियो नाही.
कोण? हा, त्यानं काय केलं काय?
हा, त्यांना त्यांना काम करूया. त्यांना काय केलं काय माका लग्न धावता माझी माझी व्यवस्थित गुळगुळीत कर एका अजून गुळगुळीत केली एका तशीच थैल्यान मग.
हम्म. हा हा, त्यानं केलं.
होय होय होय.
सर्वात मोठा संशय, तू दिसायला सुंदरच आहे, त्याबद्दल प्रश्नच नाही.
हा, होय होय. प्रश्नच नाही.
तुझं पोट असं कसं?
एक संशय होता तुका वाटलं मी लोगी असोय.
हो. आहे तर.
मग ए मी लोगी नाही, माका लोक कसलो नाही.
म्हणजे नाही.
आमच्या तर तुका पोयात ना, तुका पोयात बाई नाही.
हा. ए, तुमच्या गावात जर स्त्री नसेल तू जन्माला आलास कसा?
हा हा अरे काय म्हणतो तू?
काय झालं?
अरे बाई म्हणजे खुलचे ते गोय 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 गोय.
हा हा, म्हणजे विहिरी नाहीये.
हा हा ते नाही होत.
त्याच्याने याचा काय संबंध?
आमच्याकडे धान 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 दबके होते ते, आणि ते दबक्याच्या वर ते झाला होत.
हा. हा.
ते झाला तो पालक होतो पत्ता, तो पालक पडलो का त्या पाणी कुत्ता, आणि त्या पाणी आम्ही खालो का आमचा फुटता.
हा. हा. हा हा, म्हणजे तो पालापाचोळा त्यात पडला जातो, ते पाणी कुजलं जातं आणि जेणेकरून तुमचं असं होतं.
होय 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 होय. आता होता आता होता काय
चोर तू चोर, सर्वांना ओरडून सांगणार हा चोर आहे.
ए मी तोय करू ना, मी तोय हे तोय करू ना, मी मी तोय करून नाही लागले कोणाक तो विचार काय ए अच्छा पण होय होय ये बोय.
चोर नाही, तू चोर नाही. हे घे, हे घे, हे कुणाचं घेऊन आलास?
हा बोय तुमचा बोय होय ह्या बाई याचा आणि ह्या माझा काय हो चप्पल घातली मोठा या बाई याचा आणि माझा
काय हे काय म्हणालास? तुझं लग्न झालंय ना? तुझं लग्न झालं ना?
लगीन झाया, पण तेव्हा लहान लगीन झाया, आता मोठा लगीन कोणता?
मग आता काय मोठं करायचंय? पुन्हा लग्नाला आला.
होय काय झालं माहिती का? एक वर्ष आमच्याकडे मोठा कौचकला, मोठा कौचकला.
काय झालं? म्हणजे हा, आजी एकच आजी होती ना?
एक वर्ष माझी आजी मिळी, आजी आजी नाही नाही चार आजी हो.
चार आजी.
माझो आजो मोठो या सायग्यात चार आजी एक यार ऐकल्यास.
हा
हे आजी म्हणजे एक वर्ष मिळी, मी बाप माझी आहे, माझी आजी आहे, कोणती धावा कोणती धावा, सगळी आवाजाने लोकांनी धावान माका जवळ घेतलेली पाठी हात फिरवल्यानी माका म्हणजे या नको, मी तुझी आजी असोय.
हा, म्हणजे आजीचं प्रेम मिळालं.
आजीचा प्रेम गावला.
वा वा.
दुसऱ्या महिन्यात माझी बहीण मिळली, मोठ्या बाप माझी होय, सगळी लोक आवाजातली माका जवळ घेतल्यानी माझ्या पाठी हात फिरवल्यानी मी तुझी बहीण असोय, मी तुझी बहीण असोय.
बहीण. हा,
तिसऱ्या वर्षा माझी बाई मिळली, मोठ्या बाप म्हणलं भाई येत आहे, भूत जात आहे, भाई येत आहे, भूत जात आहे, मोठ्या बाप माहितोय. कोणती लोक येत ती, कोण पुढे येऊक तयार नाही, कोण माका जवळ घेऊक तयार नाही, आणि कोण सांगाक तयार नाही, या नको या नको मी तुझी बाय असोय.
काय रे, आले नाही? आणि ए, असं कोणी येऊ शकतं का?
माका वाटलं कोणती येत, कोण नाही कोण नाही येणार.
कोणी येणार नाही असं
हा या या
काय रे, ही साडी आणि चोळी घेऊन आला.
होय होय बाई एक बाई एक
हा, तिच्यासाठी ही साडी घेऊन आला.
बाई एक साई आणलंय. हा हा आशा मा हा
ही साडी सुंदर आहे, पण ही चोळी घेऊन आला अशी जीर्ण झालेली का?
एका आजी काय ना, आजी आजी आमची मोठी हुशार होती.
आजीला सांगितलं. हुशार आहे.
आजी काय सांगेल, नातवा बाई एक साई घेऊन गेलो तर साई बरी घे भैदरी आणि कसं कमी जायचो आज किती सांगियान किती सांगियान साई बाई घे किती घेते मला सांगियान.
काय सांगितलं? हा, हम्म, काय रे, असं आजीनं का सांगितलं? काय का का?
साई बाई अशी काय पद असं भरून घेते आणि कोयको बरो असं चकचकीत तर पदर बाई घेऊची नाही मो म्हणून सांगियान.
हम्म, आणि हा हा, आजीची शिकवण आहे.
आजी याची आजी.
तर ठीक आहे, जागा करून थोर व्यक्ती आहे.
हा कोणतं उरुक आता? हो हो हो.
अजूनही आसनाला रिक्त आहे. स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आलेल्या ठिकाणी आपल्या मित्राला घेऊन देणं गरजेचं आहे. मित्रा, अरे वा, विश्वास श्रेष्ठ ठरला नाताचं म्हणजे मैत्रीचं होय. आणि मित्रा, माझ्या आमंत्रणाला मान देत आला. तुझी माझी विनंती
ना
त्रैलोक्य मान्यवर देवर्षी नारद मुनी मित्रा आला, पण तुझ्या मानाचा आसन रिक्त आहे, आसनाचा मान वाढवावा.
आशीर्वाद आहे.
होय, आता सुरुवात करूया स्वयंवराला. कोण गाता श्रीगो माझ्या भगिनीला एक वर घेऊन ये.
आई बापाची लाडाची लेक ही, आई बापाची लाडाची लेक ही निघाली नवऱ्या घरी. माय माहेची डोळ्यात वाहे आसवा परी, माय माहेची डोळ्यात वाहे आसवा परी, माय माहेची डोळ्यात वाहे आसवा परी. आई बापाची लाडाची लेक ही, आई बापाची लाडाची लेक ही निघाली नवऱ्या घरी. माय माहेची डोळ्यात वाहे आसवा परी, माय माहेची डोळ्यात वाहे आसवा परी, माय माहेची डोळ्यात वाहे आसवा परी.
आशीर्वाद,
आवशी माझ्या नमस्कार करत ते काय
ए उठ.
ठीक आहे.
काय म्हणाला काय म्हणाला तू काय बोललास?
काय म्हणतोय काय म्हणतोय? आवशी बोललोय माझी नाही, माझी अवस्था पण किती बोललोय.
ही तुझी आई आहे, मग असं काय म्हणाला? का बोललास
आता ह्याच्यात देखनो कोण असा ज्यामुळे बघा खया बोललो काय ती बाया बोललो, ह्याच्यात देखनो मीच असेल.
तू? मी खरंच बोलत असतो. हो हो,
हा, आता हिचा माझं लगीन जात आहे, जाताय म्हणजे झाला अर्धा झाया अर्धा झाया लगीन झाया म्हणजे झाया.
हा म्हणजे होणार. तू ठरवलं. हा
आता लगीन जाय का तिका पोरगी जातली का ते तिका ती आई म्हणतली, तो शब्द घालून तरी तू या बोलया, तू या.
हा हा म्हणजे मुलांची आई भवितव्याचा विचार करतो. जागा जरा
हा सुरुवात स्वयंवराला होऊ दे.
आशीर्वाद आहे.
हे कुलदेवते, मी तुझं स्मरण करते. आज माझ्या इच्छेखातर माझ्या दादाने स्वयंवर रचला. या स्वयंवरात कोणत्याही प्रकारचं अरिष्ट न येवो एवढीच प्रार्थना. एवढी स्वयंवराने मंडप सजला,
मध्ये मध्ये हेडसेट कव्हर करा, ते खूप महत्वाचे आहे आपल्या दादांपर्यंत पोहोचण्यासाठी.
आज दिवस आज दिवस
आशीर्वाद.
स्वयंवराने मंडप सजला, स्वयंवराने स्वयंवराने मंडप सजला, आज दिवस आर्याचा, आज दिवस आर्याचा. हार वाहती प्रेम प्रीतीचा, हार वाहती, हार वाहती, हार वाहती प्रेम प्रीतीचा, आज दिवस आर्याचा, आज दिवस आर्या.
शुभमंगल. सावधान, सावधान, सावधान.